आज आपण बनवत आहोत शाळेजवळ किंवा रेल्वे स्टेशनजवळ जे मिळतात ते अशा पद्धतीचे खारे शेंगदाणे. हे शेंगदाणे बघितल्यानंतर कोणालाही पटकन खावेसे वाटतील असे हे खारे शेंगदाणे. मधल्या वेळेत सुद्धा आपण हे असे शेंगदाणे खाऊ शकतो, टाइमपास. हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत खारे शेंगदाणे. 5 ग्लास पाणी ठेवूया. ह्या वाटीच्या मापानुसार 2 वाट्या शेंगदाणे घेतले तर त्यानुसार 5 वाट्या मी पाणी ठेवलेले आहे. पाण्याला चांगली उकळी येऊ देऊया. उकळी येण्यासाठी त्यावर झाकण ठेवूया. पाणी गरम झालंय की नाही ते बघूया. गॅस कमी करूया. त्यामध्ये या चमच्याच्या मापानुसार 4 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ थोडं जास्तीचंच ठेवायचं, म्हणजे त्यामध्ये चांगल्या प्रकारे खारेपणा तयार होतो आणि पाणी निघून गेल्यानंतर शेंगदाण्यांना सुद्धा मीठ लागतं. आता हे 2 वाटी शेंगदाणे घेतले की त्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि 2 मिनिटं शिजू देऊया. हलवून घेऊया. 2-3 मिनिटं असे शेंगदाणे छान पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये असे उकळून घेतलेले. आता आपण ते एका चाळणीमध्ये ओतून घेऊया. असे ओतून घ्यायचे, कपड्याच्या मदतीने पकडायचं म्हणजे जरा. आणि आता हे नितरून घेऊया व्यवस्थित. शेंगदाणे असे कपड्यावर सुकत ठेवायचे, पसरून द्यायचे, म्हणजे त्यामधलं जे पाण्याचे हे पाणी आहे तर ते थोडंसं शोषलं जाईल. हे जे पाणी आहे तर ते आपण वेगळं ठेवलेलं आहे आणि हे आता आपण 10 मिनिटासाठी सुकत ठेवूया. वापरलेलं मीठ मी वापरतीये. आता ते चांगलं गरम झालंय तर आपण हे जे सुकलेले शेंगदाणे ते आता त्यामध्ये टाकून घेऊया निम्मे निम्मे करून आणि मस्तपैकी मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे. एकत्र करूया आणि कमी आचेवर आता हे शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. थोडंसं प्रथम हे मीठ चांगलं असं थोडं तापू द्यायचं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे. मध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्याशिवाय भाजलेल्या शेंगदाण्यांमध्ये अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ते आपल्या शरीराला ताकद देण्यासाठी मदत होऊ शकते, त्यामुळे आपली इम्युनिटी वाढते.
तळलेल्या शेंगदाण्यांमध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे अतिरिक्त चरबी कमी होते. प्रकारे आपले हे शेंगदाणे असे मस्त खारे शेंगदाणे तयार झाले. आता आपण ते गाळणीच्या मदतीने असे हे करून घेऊया आणि काढून घेऊया. किती कुरकुरीत झाले ना मस्त. आणि ह्या मिठाचा नंतर आपण परत पिझ्झा बनवण्यासाठी किंवा बिस्किटं वगैरे बनवण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकतो. त्यामुळे हे मीठ टाकून न देता ते तसंच ठेवायचं व्यवस्थित डब्यामध्ये घालून. शाळेजवळ रेल्वे स्टेशनवर मिळतात अशा पद्धतीचे खारे शेंगदाणे घरच्या घरीच बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank.